R G designer studio.
लग्न बस्त्यासाठी खास सोय असलेलं एकमेव आर जी डिझायनर स्टुडिओ आजच संगमनेर आणि श्रीरामपूर शाखेला भेट द्या.
R G designer studio.
Modern high school Akole येथील शाळेसमोरील देशी दारूचं दुकान तातडीनं बंद करावं या मागणीसाठी शाळेमधील सर्व शिक्षकांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचं निवेदन तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना दिलं होतं. ज्ञानवर्धिनी प्राथमिक शाळा, मॉडर्न हायस्कूल आणि भास्करराव कदम ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षक शिक्षिका यांची यावेळी उपस्थिती होती. पंधरा एप्रिलला सुटीच्या दिवशी शिक्षक दारू दुकानासमोर रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. या दारू दुकानामुळे शाळेला मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतोय. काही काळापूर्वी एका दारुड्यानं एका मुलीची छेडछाड केली. महिला रस्त्यावर दारू पिऊन पडतात, दारुड्यांची मारामारी होते आणि विद्यार्थी ते पाहतात. विद्यार्थ्यांवर याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे हे दुकान तातडीनं स्थलांतरित करावं अशी मागणी या शिक्षकांनी केली आहे.
पहिल्यांदा हिंद सेवा मंडळाचं मॉडर्न हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज अकोल्यामध्ये प्रवरा नदीच्या किनारी अकोले देवठाण रोडवर जे आहे त्या विद्यालय एकोणावीसशे एकावन्नचं विद्यालय, अतिशय जुनं विद्यालय. त्या विद्यालयाला अतिशय उच्च अशा प्रकारची शैक्षणिक सांस्कृतिक परंपरा आहे. परंतु एवढ्यातल्या काळामध्ये या विद्यालयाच्या समोर देवठाण रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला एक देशी दारूचं सरकारमान्य दुकान सुरू आहे आणि त्या दुकानामध्ये जे दारू पिण्यासाठी लोक येतात त्यांचा अतिशय उपद्रव आमच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना नेहमी होत असतो. खरं म्हणजे बऱ्याच वेळा तिथं अतिमद्य सेवन करून लोक पडलेले असतात, स्त्रियाही काही पडलेल्या असतात आणि अक्षरशः त्या विद्यार्थ्यांना त्या लोकांना ओलांडून शाळेमध्ये जावं लागतं. शिक्षिका आहेत आमच्या, मुली आहेत, पाचवी ते बारावी, पहिली ते पाचवी, हे सगळे जे विद्यार्थी आहेत यांना दररोज अतिशय मोठ्या अशा प्रकारचा त्रास या दारूच्या दुकानामुळे सहन करावा.
अनेक वर्षांपासून आमच्या शाळेच्या प्रांगणामध्ये किंवा समोरच जे देशी दारूचं दुकान आहे त्याचे खूप वाईट पडसाद आमच्या विद्यार्थ्यांवरती, म्हणजे जे संस्कारांचं वय आपण मानतो त्याच दरम्यान त्यांच्यावरती होतात. अतिशय ओंगळवाणं दृश्य अगदी सकाळपासून त्या ठिकाणी दिसत असतं. कॉलेजचं टायमिंग आमचं सकाळी सव्वा सात ते साडेबारा या दरम्यान असतं. तर अगदी सकाळी सव्वा सातला कॉलेजच्या परिसरामध्ये एंट्री कर करतानाच स्त्री पुरुष त्या ठिकाणी अगदी वाईट वाईट अवस्थांमध्ये असतात. कधी कधी स्त्रिया तिथं रस्त्यावरती झोपलेल्या असतात, पती पत्नी दोघेजण त्या ठिकाणी असतात आणि अतिशय म्हणजे विद्यार्थ्यांनी बघू नये अशा पद्धतीचं दृश्य त्या ठिकाणी दिसत असतं. तर अतिशय सेन्सिटिव्ह वय असतं अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं असेल किंवा पाचवीपासून सर्वच मुलांना सर्व गोष्टी हल्ली कळतात, व्यसन वगैरे ह्या गोष्टी. एकीकडे आपण व्यसनमुक्तीचे संस्कार विद्यार्थ्यांवरती करतो आणि दुसरीकडे हे अशा पद्धतीचं शालेय परिसरामध्ये चित्र ही अतिशय वाईट बाब आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. तर सर्वांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीचे टप्प्यांमधून आम्ही हे दुकान बंद करण्यासाठीचे प्रयत्न करत आहोत. तर सर्वांनी सहकार्य केलं तर ते दुकान त्या ठिकाणावरून हटेल. बंद करावं असं आम्ही म्हणत नाही, पण त्याचं स्थलांतर करू शकतात.
Modern high school, junior college आणि ज्ञानवर्धिनीचे असे एकूण एकवीसशे विद्यार्थी शिक्षण घेतात. त्या ठिकाणी वारंवार आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. समोर जे देशी दारूचं दुकान आहे ते सरकार मान्य आहे. जे वारंवार निवेदन देऊन त्यांना सूचना करूनही त्यांनी दखल घेतलेली नाही. आणि म्हणून हा शेवटचा टप्पा म्हणून की शासनाचा एक नियम असा आहे की खरं तर व्यसनमुक्ती आणि शालेय परिसरामध्ये तंबाखू, गुटखा असेल किंवा वाईन असेल अशा प्रकारचं कोणतंही दुकान नसावं. परंतु याला आम्ही अपवाद आहोत की काय, अगदी आमच्या विद्यालयाची भिंत आहे, त्या भिंती शेजारी अगदी शंभर फुटाच्या पेक्षा कमी अंतरावरती दुकान आहे. आणि हे असं असताना देखील त्या ठिकाणी वारंवार दारू पिल्यानंतर ते लोक रस्त्यावर पडलेले असतात. त्या लोकांना ओलांडून आमच्या विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतं. आणि म्हणून खरं तर हे संस्काराचं वय असताना देखील ही अशी जर अवस्था आम्ही पाहिली तर आम्ही या विद्यार्थ्यांना संस्कार कसे करणार आहोत अशा प्रकारचा प्रश्न तयार होतोय. आणि म्हणून आम्ही प्रशासनाला आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. हा आंदोलनाचा हा आमचा पहिला भाग आहे. आम्ही टप्प्याटप्प्याने या गोष्टी मार्गक्रम करणार करणार आहोत. रविवारी आमचा रस्ता रोका आहे, शिक्षकांसमवेत करणार आहोत. प्रशासनानं दखल घेतली नाही तर आम्ही विद्यार्थी नंतर पालक अशा पद्धतीनं पुढे जाणार आहोत आणि त्या दुकानाचा बंदोबस्त प्रशासनानं कायमस्वरूपी करावा अशा प्रकारची आम्ही विनंती करणार आहोत.
शाळा विद्यार्थ्यांवर संस्कार करते आणि समोरच दारू दुकान असल्यामुळे मुलांवर चुकीचे संस्कार होतात. विद्यार्थी शाळेसमोर दारू पिऊन पडलेले लोक रोज पाहतात. दारुड्यांची भांडणं सुरू असतात. यामुळे शैक्षणिक वातावरण पूर्णतः दूषित झालंय. शाळेच्या स्कूल कमिटीनं हे दुकान बंद करण्याचा ठराव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला, मात्र काही एक उपयोग झाला नाही. त्यामुळे पंधरा एप्रिलला रविवारी सुटीच्या दिवशी सर्व शिक्षक त्या दुकानासमोर रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. तहसीलदार मुकेश कांबळे, पोलीस निरीक्षक शिळीमकर यांनी निवेदन स्वीकारलंय. तर या प्रकरणी त्वरित कार्यवाही करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. या शिक्षक आंदोलनाच्या मोहिमेचं नेतृत्व प्राचार्य संतोष कचरे, उपमुख्याध्यापक विनीत भालेराव आणि ज्येष्ठ शिक्षक दीपक जोंधळे यांनी केलं. सुभाष खरबतसह राहुल वेताळ, C News Marathi, Akole.